Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर अंबड लिंक रोडवर सुरू असलेल्या पाईपलाईन टाकण्याच्या कामामुळे एक गंभीर समस्या निर्माण झाली आहे. पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळे आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी पहाटेपासून लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाया जात आहे. मनपा प्रशासनाने नागरिकांना पाणी जपून वापरण्याच्या सूचना दिल्या असतानाही ठेकेदाराच्या ढिसाळ कारभारामुळे या पाणी गळतीला थांबवण्यासाठी कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही, असा आरोप स्थानिक नागरिक करीत आहेत. या गळतीमुळे पाणी रस्त्यावर वाहत आहे आणि त्याच वेळी एक आयसर ट्रक देखील या पाणी गळतीमध्ये फसला आहे. ट्रक फसल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून स्थानिक नागरिकांना तसेच वाहतुकीला जाणाऱ्या वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. रस्त्यावर पाणीच पाणी भरले आहे, पण याकडे कुणाचंही लक्ष नाही. मनपा प्रशासनाने ठेकेदाराला काम देताना कामाच्या गुणवत्तेकडे लक्ष दिलं पाहिजे. मात्र येथे ठेकेदाराची मोकळीक आणि कारभाराचा ढिसाळपणा हा नागरिकांसाठी एक गडचणीचा विषय बनला आहे. लोकांना सवाल आहे की ठेकेदाराच्या या कामावर प्रशासन अधिकारी कारवाई करतील का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिक महानगरपालिकेच्या या कारभारामुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण पसरले आहे. पाणी वाया जाण्यामुळे नुसतं आर्थिक नुकसान होणार नाही, तर पर्यावरणावर देखील त्याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. यावर मनपा प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन ठेकेदाराविरुद्ध कडक कारवाई करणे आवश्यक आहे, अशी मागणी नागरिक करीत आहेत. याबाबत कोणतीही ठोस कारवाई होईल का, हे देखील भविष्यात पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.